कल्याण पश्चिम वॉर्ड क्रमांक छत्तीसमधील रहेजा कॉम्प्लेक्समध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागामार्फत पथदिवे लावण्यात आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांनी या कामासाठी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून सोमवारी शिवसेना पदाधिकारी व सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. रहेजा भारवानी, लोक उद्यान, शिरीष सोसायटी व इतर गृहसंकुलात पथदिवे नसल्याने रस्ते अंधारात होते. त्यामुळे रात्रीच्या वेळेस चोरी तसेच महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. याबाबतीत स्थानिक नागरिकांनी शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांच्याकडे आपली कैफियत मांडली. रुपेश भोईर यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाला पत्र लिहून सतत पाठपुरावा केला आणि शेवटी सोमवारी या परिसरात चाळीस पथदिव्यांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ठाकरे गटाचे उपनेते अल्ताफ शेख, लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष निलेश भोर, ॲडव्होकेट समृद्ध ताडमारे, महिला आघाडीच्या उपशहर संघटक सुनीता लेकावडे, राजलक्ष्मी अंगारके, मंगला गोसावी, शाखा संघटक सुवर्णा पवार, विभाग संघटक अक्षया दळवी, विधानसभा संघटक मिनल कांबळे, उपशहर संघटक मयुरा परदेशी, रुपाली भोईर यांच्यासह सोसायटीमधील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रुपेश भोईर यांच्या कामाचे कौतुक केले तर स्थानिक रहिवाशांनी रुपेश भोईर यांचे आभार मानले.
आज या प्रभाग क्रमांक छत्तीसमध्ये पथदिव्यांच्या समारंभाच्या कार्यक्रमास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते अल्ताफभाई शेख, विभाग प्रमुख निलेशजी भोर आणि खास करून ज्यांच्या प्रयत्नाने या परिसरामध्ये हा दीपमहोत्सव झाला आहे असे रुपेशजी भोईर, शिवसेनेची ही ओळखच आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. ऐंशी टक्के समाजकारण करताना नागरिकांच्या छोट्या छोट्या ज्या गरजा आहेत त्या गरजांवर लक्ष देणं, त्यांचा पाठपुरावा करणं आणि त्या पूर्णत्वाकडे नेणं ही शिवसेनेची ओळख आहे. आणि त्याच शिवसेनेचे माजी शहरप्रमुख चंद्रकांत भोईर साहेब यांचे सुपुत्र रुपेश भोईर यांनी ते आपल्या वडिलांचा वारसा चालवताना आज जे कार्य केलं आहे, आम्हाला त्यांच्या वडिलांची नक्कीच या रूपाने आठवण आलेली आहे आणि शिवसेनेच्या कार्याची आठवण आलेली आहे. रुपेशला मी एवढंच सांगेन, कर्म करत जायचं, फलाची अपेक्षा ठेवायची नाही. फल देणारा आहे तो कर्म करणाऱ्यालाच फल देत असतो. आता बरोबर?
तर आपण आपले काम करत राहायचं. खूप सुंदर काम केलं आहे तू या प्रभागामध्ये, जे दीप लावून उजेड पडला आहे, असाच सर्वांच्या आशीर्वादाने तुझ्या आयुष्यातसुद्धा सुखमय उजेड पडेल असे आमच्या सर्वांचे आणि या प रहिवाशांचे आपल्याला आशीर्वाद राहतील.
ठाकरे गटाचे आमचे सहसंघटक, विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांनी जे हे पंचेचाळीस दिवे लावून वार्डामध्ये जी लखलखाट केली, तर मला नागरिकांना एकच विनंती आहे की ज्या म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे पंचेचाळीस दिवे नव्हते, म्हणजे किती अंधार होता वार्डामध्ये, तो आता त्यांनी उजळून काढलाय. तर नागरिकांना माझी एकच विनंती आहे की आत्ता तुम्हाला एवढी लाईट मिळाली, एवढा तुम्हाला उजाला मिळाला आहे, तर इथून पुढे पण तुमच्या वार्डाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही एकमताने रुपेश भोईरांना सहकार्य द्या आणि त्यांनी हे इतकं मोलाचं कार्य केलं आहे त्याबद्दल मी महिला आघाडीकडनं त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. आणि एवढंच सांगते नागरिकांना की इलेक्शनच्या वेळेस जो माणूस काम करतो त्याला डोळ्यापुढे ठेवा, हे तुम्ही कधीही लक्षात ठेवा. किती कोणीही आमिष दाखवली तर आपल्या कामाला कोण आलंय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या नागरिकांना विनंती करते की खरोखर मला सुद्धा खूप म्हणजे आश्चर्य वाटलं की पंचेचाळीस दिवे वार्डामध्ये लागतायत, म्हणजे किती मोठं काम यांनी केलेलं आहे.
प्रभाग क्रमांक छत्तीसमधील साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस दिवे पथदिवे लावण्यात आले. मागे सुद्धा रहेजा कॉम्प्लेक्स प्रभाग येथील आणि बारवानी तिकडेही पथदिवे लावले होते. पण प्रभागातील सगळ्या लोकांना म्हणाले की रुपेश, आमच्या सोसायटीच्या जो मेन रोड आहे तिकडेही पथदिवे लागले पाहिजेत, कारण का बऱ्याचदा का होतो इकडे रहदारी आहे, स्कूल आहे, मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी असल्यामुळे अडचण होते आणि अंधारामध्ये चेन स्नॅचिंगसारखा हा मोठा एक प्रकार इकडे नेहमी घडत होता. तर माझ्या पत्राला मान देऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे विद्युत विभागाचे संपूर्ण अधिकाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि प्रभागामधील हा जो उजेड झाला आहे हा नुकता माझा एकट्याचा काही श्रेय नाही आहे, माझ्या संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जे मला बळ मिळतो, सन्माननीय शिवसेना उपनेते अल्ताबाई शेख, संपर्क प्रमुख साईनाथ तारे साहेब, सचिन बासरे साहेब आणि प्रभागातील सर्व आणि माझे जवळचे मित्र आणि सहकारी निलेश भोरसाहेब यांची मला बळीचा ताक म्हणजे माझी जी ताकद आहे आणि संपूर्ण माझा हा कुटुंब प्रभागातील महिला मंडळ, भजन मंडळी आणि सगळ्यांची ही ताकद मिळून या प्रभागामध्ये ही रोशनी झाली आहे. भविष्यामध्ये अशीच सगळी कामं आम्ही करत राहू. तुमच्या सगळ्या सूचना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने हे शासन असो किंवा कुठेही असो, आम्ही हा आवाज पुढे पोहोचवत राहू.